Shri swami samarth. आज मी तुम्हाला कसे श्री स्वामी समर्थ महाराजांनी एका ब्राह्मण बाईच्या मनातील इच्छा ओळखून ती पूर्ण केली याची लीला सांगणार आहे. एका ब्राह्मणाच्या बाईने श्रद्धापूर्वक श्रीस नैवेद्य आणला होता. बाई निर्धन असल्यामुळे तिची दाद कोणी लागू देईनात. ती लांब बसून श्रींचे चिंतन करीत माझ्या नैवेद्यातील दोन घास महाराज घेतील काय अशी मनात प्रार्थना करीत होती. इतक्यात श्री समर्थ दयाळू म्हणाले की, भटिनीच्या नैवेद्यास कोण आडवा येतो? माजलेले पायपोस खातील. अगं इकडे ये, असे म्हणून हाताने तिला खुणविले. त्यासरशी दरिद्री बाईने धावत जाऊन नैवेद्य पुढे ठेवला. श्रींनी परम आदराने तो घेतला. धन्य ते समर्थ. गरीब बिचारी बाई फार लांब बसलेली असून तिची दाद कोणी लागू देईनात. तथापि अंतःसाक्षित्वाने जाणून बाईवर महाराजांनी कृपा केली आणि ते बाईला म्हणाले, तुला खोडकर मुलगा होईल. हे वाक्य ऐकून बाईच्या पोटात आनंद मावेना. बाई विनंती करून बोलली की, आजपर्यंत पुष्कळ सत्पुरुष पाहिले, हा मासला माझ्या दृष्टीस कधीच पडला नाही. आपल्या चरणकृपेने पूर्ण समाधान झाले. बाईस पुत्र संतान 45 वर्षापर्यंत नव्हते. श्रीकृपेने बाईस पुत्रप्राप्ती झाली. हिला महाराजांचे स्मरण झाले म्हणजे कंठ सद्गदित होऊन ती प्रेमाने रडत असे. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांनी ब्राह्मण बाईच्या मनातील इच्छा ओळखून ती पूर्ण केली आणि तिला तिच्या इच्छेपेक्षा जास्त दिले, तिला पुत्र दिला. धन्यवाद. आजची ही महाराजांची लीला तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, माहिती, अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.